नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय आहे सामान्य विज्ञान आणि यामधील 14वा धडा आहे मूलद्रव्य संयुगे आणि मिश्रणे. तर हा जो धडा आहे या धड्याच्या खाली जे क्वेश्चन विचारले आहे त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे कशा पद्धतीने द्यायची हे आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. म्हणजेच या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, सो that तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओ जेव्हा अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तेही व्हिडिओज बघता येतील. आता आपण सुरुवात करूयात आपला प्रश्न पहिला, माझे सोबती कोण कोण आहेत? म्हणजेच थोडक्यात आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. तर यामध्ये अ गट आणि ब गट दिलेला आहे. तर याचं उत्तर आपण इथं दिलं आहे. अ गट आणि ब गटामध्ये त्याचं उत्तर बघा. पहिल्यांदा आहे स्टेनलेस स्टील, तर यासाठी येणार उ संमिश्र. चांदी काय आहे? उ धातू. भाजणीचे दळण कशामध्ये येतं? मिश्रण. मीठ हे येणार आ संयुग. कोळसा हे येणार ई मूलद्रव्य आणि हायड्रोजन हे आहे अ अधातू. ओके, सो अशा पद्धतीने आपण या जोड्या जुळवलेल्या आहेत. तर प्रश्न दुसरा, इथे बघा काय काय दिलेलं आहे. Zn, Cd, Xe, Br, Ti, Cu, Fe, SI, Lr and Pt. तर या संज्ञा दिलेल्या आहेत आणि या संज्ञांवरून आपल्याला त्या मूलद्रव्यांची नावे विचारलेली आहेत. ओके, सो बघा आपले आन्सर. Zn म्हणजे काय? झिंक. Cd म्हणजे काय असतं? कॅडमियम. त्यानंतर Xe म्हणजेच झेनॉन, Br म्हणजे ब्रोमिन, Ti म्हणजे टिटॅनियम, Cu म्हणजे सर्वांना माहीतच आहे कॉपर, Fe म्हणजे आयर्न, Si म्हणजे सिलिकॉन, IR म्हणजे इरिडियम आणि PT म्हणजे प्लॅटिनम. ओके, सो या सगळ्या संज्ञांच्या वरून त्या त्या मूलद्रव्याची नावं आपण बघितली. स्टुडंट्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या.
प्रश्न तिसरा, पुढील संयुगांची रेणुसूत्र काय आहेत? आता त्यांनी संयुग दिलेले आहेत, त्याचे रेणुसूत्र विचारलेले आहेत. सो let's see काय काय दिलेलं आहे. हायड्रोक्लोरिक आम्ल, सल्फ्युरिक आम्ल, सोडियम क्लोराईड, ग्लुकोज आणि मिथेन. Let's start. उत्तर बघा, हायड्रोक्लोरिक आम्ल, तर हायड्रोक्लोरिक आम्लचं कसं येणार? HCl हे रेणुसूत्र येणार. Then next second आहे सल्फ्युरिक आम्लसाठी काय येणार? H2SO4 हे झालं याचं रेणुसूत्र. Then तिसरं आहे सोडियम क्लोराईडसाठी येणार NaCl. Fourth आहे ग्लुकोज, ग्लुकोजसाठी काय रेणुसूत्र येणार? C6H12O6. आणि फिफ्थ विचारलेलं आहे मिथेन, तर मिथेनसाठी येणार CH4. Okay, व्यवस्थित राईट डाऊन करून घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे चौथा प्रश्न, शास्त्रीय कारणे लिहा. आणि याच्यामध्ये लोणी काढण्यासाठी ताक घुसळले जाते, तर त्याचं शास्त्रीय कारण काय आहे बघा. पदार्थ वेगळे करण्यासाठी घुसळणे ही पद्धत वापरली जाते. ताक असतं, त्या ताकामध्ये लोण्याचे कण विखुरलेले असतात. ताक घुसळल्यामुळे केंद्र अपसारी, इथे अपसारी आहे, केंद्र अपसारी बलाने ते एकत्र येऊन त्याचा एक गोळा बनतो, म्हणून लोणी काढण्यासाठी ताक घुसळले जाते. प्रश्न आ, रंजक द्रव्य पृथक्करण पद्धतीत पाणी कागदाच्या टोकापर्यंत चढते तेव्हा मिश्रणातील घटक पदार्थ कमी उंचीपर्यंत चढलेले असतात. तर ही जी पद्धत आहे रंजक पृथक्करण पद्धत, याच्यामध्ये आपण त्या मिश्रणामध्ये जर कागद तो बुडवला तर त्यातलं जे पाणी आहे हे वरतीपर्यंत पोहोचतं, पण त्यातले जे घटक पदार्थ आहेत हे कमी उंचीपर्यंत चढलेले असतात. असं का विचारलं आहे? तर बघा उत्तर, पदार्थाच्या दोन गुणधर्मांचा उपयोग या पद्धतीत केला जातो. पदार्थाची वर चढणाऱ्या द्रावकातील विद्राव्यता आणि स्थिर असलेल्या गाळण कागदाला चिटकून राहण्याची त्याची क्षमता. पाणी हे द्रावक असल्याने ते वेगाने वर चढते आणि पाण्यातील मिश्रणाचे घटक पदार्थ तितक्या वेगाने वर चढणार नाहीत, कारण ते गाळण कागदाला चिटकून राहतील.
तर पाणी कसं आहे, द्रावक आहे, त्यामुळे ते भरभर त्या कागदावरती चढतं आणि त्याच्या अगदी शेवटपर्यंत जातं. पण त्यातले जे घटक पदार्थ आहेत हे एवढ्या फास्ट चढत नाहीत, ते गाळण कागदाला चिकटून राहतात. पाणी मात्र गाळण कागदाला चिकटून राहणार नाही. म्हणून रंजक द्रव्य पृथक्करण पद्धतीत पाणी कागदाच्या टोकापर्यंत चढते, तेव्हा मिश्रणातील घटक पदार्थ कमी उंचीपर्यंत चढलेले असतात. हे आहे त्या पाठीमागचे कारण. ई प्रश्न, उन्हाळ्यात पाणी साठवण्याच्या भांड्याला बाहेरून ओले कापड गुंडाळले जाते. ओके, तर बघा उन्हाळ्यामध्ये तुम्ही व्यवस्थित घरामध्ये लक्ष दिला असाल तर जर माठ असेल किंवा एखादा फिल्टर असेल तर त्याच्या बाजूला आपण एक कापड ओलं करतो आणि त्याच्या भोवतीने गुंडाळतो. असं केल्यामुळे काय होतं तर आतलं पाणी हे थंडगार राहण्यास मदत होते. आता याचं शास्त्रीय कारण काय ते बघा. पाणी साठवण्याच्या भांड्याला गुंडाळलेले कापड हे ओले असते. उष्णतेमुळे ओल्या कापडातील पाण्याचे बाष्पीभवन होते. हे बाष्पीभवन होत असताना ते भांड्यातील पाण्याची उष्णता शोषून घेते, त्यामुळे भांड्यातील पाणी गार राहते. म्हणून उन्हाळ्यात पाणी साठवण्याच्या भांड्याला बाहेरून ओले कापड गुंडाळले जाते. राईट, तर हे झालं याचं उत्तर. आता प्रश्न पुढचा. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला असेच इतर कुठल्या विषयाचे स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. प्रश्न पुढचा आहे पाचवा, फरक स्पष्ट करा. तर विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न इथे मी इम्पॉर्टंट मार्क करते, कारण फरक स्पष्ट करा 2 मार्क्सला किंवा 4 मार्क्सला यामधले प्रश्न विचारले जातात. सो फुल क्वेश्चन हा जो आहे हा मी इथे इम्पॉर्टंट मार्क केलेला आहे. सगळे यातले जे फरक आहेत व्यवस्थित तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचे. पहिला फरक विचारलेला आहे धातू आणि अधातू. तर चला विद्यार्थ्यांनो, आपण फरक बघूयात. पहिला बघा, धातू वर्धनीय असतात आणि अधातू वर्धनीय नसतात. धातूंना चकाकी असते म्हणजे ते चकचकीत असतात, पण अधातू चकाकी नसते. धातूंना तन्यता हा गुणधर्म असतो, अधातूंना तन्यता गुणधर्म नसतो. धातू हे उष्णता व विजेचे सुवाहक असतात, अधातू हे उष्णता व विजेचे दूरवाहक असतात. पाचवा फरक आहे, सामान्य तापमानात धातू हे स्थायू अवस्थेत असतात. अपवाद आहे याला पारा. पारा स्थायू अवस्थेमध्ये नसतो. आणि अधातूमध्ये सामान्य तापमानात अधातू हे स्थायू किंवा वायू अवस्थेत असतात आणि यासाठी अपवाद आहे ब्रोमीन द्रव्य.
आणि उदाहरण सोने, लोखंड, पारा. आणि अधातूचं उदाहरण आहे हायड्रोजन, ऑक्सिजन. ओके, तर असा हा आपण इथे फरक व्यवस्थित लिहिलेला आहे. इथं मी पुन्हा इम्पॉर्टंट लिहिते IMP. बऱ्याच वेळेला धातू अधातूचा फरक लिहा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. सो हा प्रश्न व्यवस्थित प्रिपेअर करा, व्यवस्थित लिहून घ्या. पुढे आहे मिश्रणे आणि संयुगे. पहिला, वेगवेगळी मूलद्रव्ये किंवा संयुगे एकमेकात मिसळले की मिश्रण तयार होते. दोन किंवा अधिक मूलद्रव्यांचा रासायनिक संयोगातून तयार होणारा पदार्थ म्हणजेच संयुग होय. दुसरा फरक बघा, मिश्रणातील घटक साध्या भौतिक पद्धतीने वेगळे करता येतात. संयुगातील घटक मूलद्रव्य साध्या भौतिक पद्धतीने वेगळे करता येत नाहीत. तिसरा आहे, मिश्रणातील मूळ घटक पदार्थांचे गुणधर्म कायम राहतात. संयुगातील गुणधर्म हे त्यातील घटक मूलद्रव्यांच्या गुणधर्मापेक्षा पूर्णपणे वेगळे असतात. आणि उदाहरण आहे हवा आणि स्टील. आणि संयुगाच्या मध्ये उदाहरण आहे मीठ आणि साखर. पुढे फरक विचारलेला आहे अणु आणि रेणू. पहिलं बघा, अणु म्हणजे मूलद्रव्याचा सर्वात लहान कण होय आणि रेणू म्हणजे दोन किंवा अधिक अणूंपासून रेणू बनतो. दुसरा फरक, अणुमध्ये मूलद्रव्याचे सर्व गुणधर्म असतात, रेणूला स्वतःचे गुणधर्म असतात. अणूचे विभाजन करणे सहज शक्य नसते, त्यांचे विभाजन केल्यास मूलद्रव्याचे गुणधर्म नाहीसे होतात. मात्र रेणूमध्ये त्याच्या दोन किंवा अधिक अणूंमध्ये विभाजन करता येते. अणूमध्ये बघा, अणू एकत्र असल्यास रेणू बनतो आणि रेणू एकत्र आल्यास उत्पादन बनते. त्यानंतरचं विलगीकरण आणि ऊर्ध्वपातन. विलगीकरणचा बघा पहिला मुद्दा, एकमेकात न विरघळणाऱ्या दोन द्रवांचे मिश्रण वेगळे करण्यासाठी विलगीकरण पद्धत वापरतात. आणि ऊर्ध्वपातन कधी वापरलं जातं? द्रावणातून द्रव्य आणि द्रावक वेगळे करण्यासाठी ऊर्ध्वपातन ही पद्धत वापरतात. विलगीकरण पद्धतीमध्ये उष्णता द्यावी लागत नाही, पण ऊर्ध्वपातन पद्धतीमध्ये उष्णता द्यावी लागते.
विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तर पुढचा प्रश्न बघूयात. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ, मिश्रणातील विविध घटक साध्या पद्धतीने कसे वेगळे केले जातात? आणि याचं उत्तर बघा. पहिला पॉइंट, निवडणे, वेचणे, गाळणे, चाळणे, पाखडणे, संप्लवन, चुंबक फिरवणे इत्यादी पद्धतीने वेगळे केले जातात. त्यानंतर दुसरा पॉईंट, निवडणे किंवा वेचणे पद्धतीमध्ये मिश्रणातील नको असलेले पदार्थ उचलून बाहेर काढले जातात, जसे की आपण तांदूळ निवडतो किंवा इतर जे धान्य आहे ते निवडतो. तिसरा पॉईंट बघा, द्रवातील अविद्राव्य पदार्थ वेगळे करण्यासाठी गाळणे ही पद्धत उपयोगी आहे. चौथं, मिश्रणातून कमी अधिक आकाराचे पदार्थ वेगळे करण्यासाठी चाळणे ही पद्धत योग्य आहे. त्यानंतर मिश्रणात जर लोखंडी वस्तूंची भेसळ झाली असेल तर चुंबक फिरवून ते कण वेगळे केले जातात. पुढचा आहे प्रश्न आ, आपण दैनंदिन वापरात कोणकोणती मूलद्रव्य, त्याच्यामध्ये धातू आणि अधातू, संयुग, मिश्रणे वापरतो दैनंदिन वापरातील? तर चला बघूया. धातू मूलद्रव्य याच्यामध्ये सोने, चांदी, लोह आणि तांबे. अधातू मूलद्रव्यांमध्ये ऑक्सिजन, कार्बन, नायट्रोजन, हायड्रोजन ही अधातू मूलद्रव्ये. संयुगांच्या मध्ये मीठ, तेल, साखर इत्यादी. मिश्रणांच्या मध्ये साबण किंवा संमिश्र स्टील आहे, पोलाद आहे, ही मिश्रणे आपण रेग्युलरच्या वापरामध्ये वापरतो. ई प्रश्न, दैनंदिन व्यवहारात अपकेंद्री पद्धतीचा वापर कोठे व कशासाठी होतो? उत्तर आहे, थेट अपकेंद्री पद्धतीचा वापर दैनंदिन जीवनात केला जात नाही. त्यासाठी आवश्यक असणारे उपकरण घरात नसते. अपकेंद्री पद्धतीचा वापर करून ठराविक आकाराचे कण वेगळे केले जातात. या तत्वावर आधारित पद्धत म्हणजे ताक करणे. परंतु ताक करत असताना अपकेंद्री उपकरण वापरले जात नाही. त्याऐवजी रवीचा वापर केला जातो आणि रवीच्या सहाय्याने लोण्याचे कण एकत्र केले जातात. यात लोण्याचे कण हे केंद्र अपसारी बलाने, इथे अपसारी आहे, अपसारी बलाने वेगळे करून बाजूला जमा होतात.
पुढे आहे प्रश्न ई, उद्वपातन व विलगीकरण पद्धतीचा उपयोग कोठे होतो का? तर चला आपण मघाशी याचा फरक बघितलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथं घेऊयात आपण उद्वपातन. अशुद्ध द्रव पदार्थ शुद्ध करण्यासाठी उद्वपातन पद्धतीचा वापर केला जातो. तसेच द्रवणामधून द्रावक आणि द्राव्य यांना वेगळे करण्यासाठी देखील उद्वपातन करतात. या पद्धतीने समुद्राच्या पाण्यापासून पिण्यायोग्य पाणी तयार केले जाते. तर इथं आपण उदाहरणासहित सांगितलेलं आहे. नेक्स्ट पुढचं आहे विलगीकरण. तर एकमेकात न विरघळणाऱ्या दोन द्रवांचे मिश्रण एकमेकांपासून वेगळे करण्यासाठी विलगीकरण ही पद्धत वापरली जाते. तर या पद्धतीने वेगवेगळी रासायनिक द्रावणे वेगळी केली जातात. उदाहरणार्थ बघा, केरोसिन आणि पाणी, तर म्हणजे रॉकेल आणि पाणी हे एकत्र एकमेकात विरघळत नाही, तर यांचे मिश्रण हे या विलगीकरण पद्धतीने वेगळे करता येते. पुढे आहे प्रश्न उ, उद्वपातन व विलगीकरण पद्धत वापरताना तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर आहे, उद्वपातन पद्धतीमध्ये सर्व उपकरणे व्यवस्थितपणे मांडली पाहिजे. संघननी नलिका योग्य रीतीने थंड राहिली पाहिजे. चंबूला उष्णता देताना ठराविक तापमानाचे नियंत्रण केले पाहिजे. त्यानंतर विलगीकरण पद्धतीमध्ये तोटी व्यवस्थित बंद ठेवली पाहिजे. बऱ्याच वेळा ही तोटी सैल झाल्यामुळे त्यातून द्रव पदार्थ खाली गळू लागतात. तसेच वेगळे झालेले द्रव पदार्थ तोटीतून बाहेर काढताना अतिशय काटेकोरपणे तोटी उघडबंद करता आली पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींची काळजी आपण उद्वपातन आणि विलगीकरण पद्धत करताना घेतली पाहिजे. विद्यार्थ्यांनो, इथे आपला हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you.